हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार. तर तुम्हा सर्वांना श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर या इथं छान असं मी पूजा वगैरे मांडून घेतलेली आहे आणि मस्त अशी माझी पूजा देखील झालेली आहे. तर आरती वगैरे करून घेतली. आज फुलं थोड्याशा कमी प्रमाणामध्ये होती, त्यामुळं मी एक्स्ट्राची देखील ती व्हाईट फुलं आणलेली होती पिलूला सोडवायला गेल्यानंतर. तर माझी नित्यसेवा झाल्यानंतर या इथं मस्त असं शिवपूजन करून घेतलेलं आहे आणि आजची शिवामूठ आहे मूग. अगदी छान अशी माझी पूजा झालेली आहे. गोड दूध ठेवलंय, पाणी ठेवलंय आणि मेन म्हणजे मी आज गोकर्णाचं फूल देखील घेऊन आले होते येताना. अगदी सुंदर अशी पूजा झालेली आहे, अगदी मनाला प्रसन्न असं वाटत आहे, तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
त्यानंतर साबुदाणा खिचडी बनवली, आम्ही दोघांनी खाऊन घेतली, कारण आज अहोंना देखील उपवास होता. भांडे वगैरे झाल्यानंतर आणलेला भाजीपाला देखील स्वच्छ करून ठेवला आणि जवळपास तीन वाजलेले होते त्यावेळेस मी पुरण लावून घेतलेलं कुकरला. तर पुरण लावलं, त्यानंतर पिलूला घेऊन आले. पिलू फ्रेश वगैरे झाला, आल्यानंतर त्याने जेवण केलं आणि आम्हाला दळण देखील ठेवायचं होतं. तर दळण वगैरे घेऊन आम्ही निघालो डीमार्टला. दळण गिरणीमध्ये ठेवलं आणि तसंच आम्ही पुढं डीमार्टला गेलो, कारण मागच्या आठवड्यामध्येच किराणा घ्यायचा होता, परंतु तो राहून गेला. तर फायनली आज किराणा घेण्यासाठी मुहूर्त लागला आणि आता आम्ही चाललेलो आहोत डीमार्टला. तर पिलूचं आहे ना, म्हणजे कसं असतं की लेकरांना आपण जर नाही जीव लावला किंवा आपण जर आपल्या लेकरांसाठी नाही केलं तर या जगात मला असं वाटतं कोणीच कोणासाठी काहीच नसते. आपण सर्वांचा विचार केला तरी आपल्या लेकरासाठी आपणच विचार करायचा, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. आणि पिलूचा ज्यामध्ये आनंद त्याच्यामध्येच आमचा आनंद. तर आम्ही तिघं जण निघालो आता डीमार्टला. डीमार्टमधून किराणा वगैरे भरला, त्यानंतर आम्ही रिटर्न आलो. किराणा असाच ठेवला आणि लगेचच मी पुरणपोळ्या बनवायला घेतल्या, कारण जवळपास सात वाजले होते येईपर्यंत. तर आल्यानंतर छान असा स्वयंपाक बनवून घेतला. आज तळण वगैरे काहीच नव्हतं तळलेलं, कारण आहोंची तब्येत बरी नाही आणि घसा वगैरे दुखतोय, तर मग त्याला औषध कशाला आणखीन, त्यापेक्षा मग ते काही बनवलंच नव्हतं. पुरणपोळ्या आणि आमटी भात आणि गुळवणी असंच बनवलेलं होतं. आहोंना दूध आवडत नाही, त्यांना गुळवणी लागतं त्यामुळे. तर अगदी साधा सोपा आणि सिंपल असा स्वयंपाक पुरणपोळीचा बनवलेला. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत.